नाही, हवेशीर आलाय ना. सुभा कुठे आहे? सुभाला बोलो. हो शेठ, सुभाला बोलो, सुभाला. सुभा, सुबडे, ती कशी बघलेली. ई ई ई ई. मस्त हवेशीर बसले बाबा. है का? अय, आलं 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 आलं, ते बी आलं.
सुबे आली.
तू तिथंच बस, हालचाल करू नको. सुबड्या. हां, चाललं, पळालं. सोडलं की ये ब एक पळतात तिकडं, आणि जरा आज सोडले तर परत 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 शिडीवर चालले ते. आले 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 आले, सुबी आले, सुबी आले, सुबी. ऐ सुबडा.
टप्पू कुठे?
गेलं ते. अय.
सुबा, सुबड्या.
हा बरं.
धरा अशी सुब्याला.
थांब जरा, मग व्हिडिओ तर काढू दे.
ಏರು.
अय सुबू, कुठं आलं रे? वट्ट्यावर लय दिवसात ना आलं.
ಪಿದಾಡ್ವೆ.
आरुष गेला गावाला.
ಏರು ಪಿದಾಡ್ರೆ. ಏರು ಪಿದಾಡ್ರೆ. ಈರೊಂಜಿ ಫೋನ್ ಕೇಂದ್ರ ಮೈನಾಕ.
ते विचार करायला तिकडं जाऊ का इकडं जाऊ. पडशील ना तिकडं, पडल ना ती पाय पुसायचं घसरून.
कोणाचं आहे?
मावशीचं आहे. ते बसले जाऊन तिथं. टप्प्या का गेला रे वरती? जीव तोडून ओरडते नको त्या टायमाला.
ये खाली, ये ये थोडा वेळ, पाच मिनटं ये खाली, नंतर कडी लावणार आहे मी. परत नाही वरडायचं खाली सोड म्हणून. हे बसलं येऊन. सुबू काय विचार करते की इकडं तुला घाबरते.
हॅलो, हां चल.
सुबडे, अय सुबड, अय सुबड,
झाले. हां
डुग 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 डुग.
हां. किधर का ಎಲ್ಲ वही.